जय जवान जय किसान मित्रांनो. अरे हाण त्याला. हे पहा आमचे ढोरं आणि किती गार आहे आणि कसे परेशान करते पहा. पहा ते आमचे अशी दैन होती शेतकऱ्याची. आणि थेंब चालूच आहे आमची. याला भल्या भुका लागल्या आता कसे ओढते बघा. अशी दैन राहते शेतकऱ्याची. वगाडी लेकरं बाळ उन्हाचे न पावसाचे न गाऱ्याचे न त्याचे न.
एवढी गारंटी मला.
या असं राहतं शेतकरी जीवन. एक पाय घालाव आणि एक पाय वर काढाव.
बाबा बाबा.
अरे हे आटपत नाही आहे वडी ते ढोरं कुणीकडे पण. अरे हाण रे, हाना हाना. असं राहतं शेतकरी जीवन. अरे हान हान दीदी. अरे बाई चाल लवकर, हान त्याला, हान लवकर लवकर. असं राहतं शेतकऱ्याचं. असे रस्ते राहते गावाकडे गाऱ्या बिऱ्याचे. हे पहा यायला किती खाव खाव सुटली. हे पहा कसे वडी ते. हान बाई हान लवकर लवकर. ते आमचे लेकरं बाळ इजा पाण्याचे आमच्या सोबत राहते. आज रविवार असल्यामुळे शाळेला सुट्टी आणि सुट्टी असल्यामुळे ते आमच्या संगत राहते. असे कामं राहते शेतकऱ्याचे. हाना रे हाना पटापटा. थेंब चालूच आहे. दिवस माळला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. नमस्कार. जय जवान जय किसान.